चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण कुरडईची भाजी कशी करायची ते बघतोय दहा ते बारा कुरड्या घेतलेल्या आहेत त्यांच्या त्यांना आता पाण्यात दहा मिनटं भिजत ठेवणार आहे दहा मिनटासाठी आपण आता झाकून ठेवू दहा मिनिटांसाठी बघा छान कुरडे भिजली आहेत तारसे भोगळे होतात दहा मिनटाच्या जास्त भिजू नका हे बघा हे बघा असं चालणीमध्ये काढून घेतल्यात कुरड्या पाणी गळत ठेवलेलं आहे पहा तुम्ही बघू शकता तेल टाकतोय आपण आता तेल गरम झालेलं आहे आता आपण टाकतो टाकतोय जिरं मोरी मोरी चांगली तडतडली पाहिजे आता जिरे टाकतोय बारीक चिरलेला लसूण तुम्हाला वाटेल तर तुम्ही लसणाची पेस्ट पण करू शकता दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले ते टाकतोय आपण आता एक मिरची हिरवी मिरची घेतली बारीक चिरून घेतलेली ती टाकतोय आपण आता थोडा चिमूट बर हिंग घेतोय एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घेऊ आपण मिरची पावडर एक चमचा कांदा लसूण मसाला अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडी हळद चवीनुसार मीठ पानी टाकतो आहे आपण मसाला शिजायला चांगला शिजेपर्यंत थोडं पाणी घातलं आहे दोन तीन चमचे तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला चांगला शिजून घेऊ थोडी मसाल्यात कोथिंबीर वापरतोय को आपण नंतर वरती टाकू थोडी आपण भिजत घातलेल्या कुरड्या टाकतोय हे बघा कसे मोकळे मोकळे तार झाले तुम्ही बघू शकता उन्हाळ्यात भाज्या पाहिजे पाहिजे तशा चविष्ट येत नाही आपली घरातली भाजी पटकन करता येते तुम्ही नक्की करून बघा आणि कुरड्यांची भाजी कशी झाली मला कमेंट मध्ये सांगा स्लो गॅस केलेला आहे तर आता पाच मिनटं आपण झाकून ठेवू पाच मिनटं झालेले आहेत आपण हे ताट आता काढून घेऊ आणि वाफेवर शिजण्यासाठी दुसरं ताट ठेवते मी तर त्याच्यावर थोडं गरम पाणीसाठी पाणी टाकते बघा तर वाफेवरच ही भाजी आपली आता शिजणार आहे पाच मिनिटं आपण आता असच ठेवू भाजी आपली तयार झालेली आहे आपण आता काढून घेऊ थोडी कोथिंबीर टाकतोय बघू या आपण गव्हाच्या कुरड्यांचा वापर केलेला आहे तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा